जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक पहिला, स्तवन नाम, समास पहिला, मंगलाचरण. श्रीरामसमर्थ. श्रोते पुसती कोण ग्रंथ, काय बोलिले जी येथ, श्रवण केलियाने प्राप्त काय आहे. ग्रंथा नाम दासबोध, गुरु शिष्यांचा संवाद, येथे बोलिला विशद भक्ती मार्ग. नवविधा भक्ती आणि ज्ञान, बोलिले वैराग्याचे लक्षण, बहुधा अध्यात्म निरूपण निरोपिले. भक्तिचेन योगे देव, निश्चय पावती मानव, ऐसा आहे अभिप्राव इये ग्रंथी. मुख्य भक्तीचा निश्चयो, शुद्ध ज्ञानाचा निश्चयो, आत्मस्थितीचा निश्चयो बोलिला असे. शुद्ध उपदेशाचा निश्चयो, सायुज्य मुक्तीचा निश्चयो, मोक्षप्राप्तीचा निश्चयो बोलिला असे. शुद्ध स्वरूपाचा निश्चयो, विदेह स्थितीचा निश्चयो, अलिप्तपणाचा निश्चयो बोलिला असे. मुख्य देवाचा निश्चयो, मुख्य भक्तीचा निश्चयो, जीवशिवाचा निश्चयो बोलिला असे. मुख्य ब्रह्माचा निश्चयो, नाना मतांचा निश्चयो, आपण कोण हा निश्चयो बोलिला असे. मुख्य उपासना लक्षण, नाना कवित्व लक्षण, नाना चातुर्य लक्षण बोलिले असे. मायोद्भवाचे लक्षण, पंचभूतांचे लक्षण, कर्ता कोण हे लक्षण बोलिले असे. नाना किंत निवारिले, नाना संशय छेदिले, नाना आशंका फेडिले, नाना प्रश्न ऐसे बहुधा निरोपिले. ग्रंथगर्भी जे बोलिले त्या अवघेची अनुवादले नवचेकी कदा. तथापि अवघा दासबोध दशक फोडून केला विशद, जे जे दशकींचा अनुवाद ते ते दशकी बोलिला. ज्ञान ग्रंथांच्या संमती, उपनिषदे वेदांत श्रुती आणि मुख्य आत्मप्रचिती शास्त्रे सहित नाना संमती अन्वये, म्हणून मिथ्या म्हणता नये, तथापि हे अनुभवासी ये प्रत्यक्ष आता. मत्सरे यासी मिथ्या म्हणती, तरी अवघेची ग्रंथ उच्छेदती, नाना ग्रंथांच्या संमती भगवत वाक्ये. शिवगीता, रामगीता, गुरुगीता, गर्भगीता, उत्तरगीता, अवधूतगीता, वेद आणि वेदांत, भगवद्गीता, ब्रह्मगीता, हंसगीता, पांडवगीता, गणेशगीता, येमगीता, उपनिषदे, भागवत इत्यादिक नाना ग्रंथ संमतीस बोलिले येथ भगवत वाक्य यथार्थ निश्चयसी. भगवच्चनी अविश्वासे ऐसा कोण पतित असे, भगवत वाक्य विरहित नसे बोलणे येथेची. पूर्ण ग्रंथ पाहिला विण उगाच ठेवी जो दूषण, तो दुरात्मा दुराभिमान मत्सरे करी. अभिमान उठे मत्सर, मत्सर ये तिरस्कार, पुढे क्रोधाचा विकार प्रबळे बळे. ऐसा अंतरी नासला, काम क्रोधे खवळला, अहंभावे पालटला प्रत्यक्ष दिसे. काम क्रोधे लिथाडिला तो कैसा म्हणावा भला, अमृत सेविताच पावला मृत्यू राहो. आता असो हे बोलणे, अधिकारासारिखे घेणे, परंतु अभिमान त्यागणे हे उत्तम उत्तम. मागा श्रोती आक्षेपिले, जिये ग्रंथी काय बोलिले, ते सकळही निरोपिले सकळीत मार्गे. आता श्रवण केलियाचे फळ, क्रिया पालटे तत्काळ, तुटे संशयाचे मूळ एकसरा. मार्ग सापडे सुगम, न लगे साधन दुर्गम, सायुज्य मुक्तीचे वर्म ठाई पडे. नासे अज्ञान दुःख भ्रांती शीघ्रची येथे ज्ञानप्राप्ती ऐसी आहे फळश्रुती इये ग्रंथी. योगियाचे परमभाग्य अंगी बाणे ते वैराग्य चातुर्य कळे यथायोग्य विवेकसहित. भ्रांत अवगुणी अवलक्षण तेची होती सुलक्षण धूर्त तार्किक विचक्षण समयो जाणती. आळसी तेची साक्षप्य होती पापी तेची प्रस्तावती निंदक तेची वंदू लागती भक्ती मार्गासी. बुद्धची होती मुमुक्ष मूर्ख होती अतिदक्ष अभक्तची पावती मोक्ष भक्ती मार्गे. नाना दोषते नासती पतिततेची पावन होती प्राणी पावे उत्तम गती श्रवण मात्रे. नाना धोके देहबुद्धीचे नाना किंत संदेहाचे नाना उद्वेग संसाराचे नासती श्रवणे. ऐसी याची फलश्रुती श्रवणे चुके अधोगती मनास होय विश्रांती समाधान. जयाचा भावार्थ जैसा तयास लाभ तैसा मत्सर धरी जो पुसा तयास तेची प्राप्त. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे मंगलाचरण समास पहिला. जय जय रघुवीर समर्थ.